Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड जिल्हा कृषी अधिकाऱ्यांची धडक कारवाई, बनावट खते व कीटकनाशकांचा लाखो रुपयांचा साठा केला हस्तगत. निफाड तालुक्यातील ओझर परिसरात बोगस खते विक्रेत्यांवर मोठी धडक कारवाई करण्यात आली. ओझर पोलीस आणि जिल्हा कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. गोपनीय माहितीच्या आधारे खंडेराव मंदिर परिसरात सापळा रचण्यात आला. त्यातून 1,69,904 रुपयांच्या बनावट कीटकनाशके व जैव उत्तेजक साठा जप्त करण्यात आला असून नमुने पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले. या प्रकरणी गोविंद गिरीधर भांबरे, वैभव यादवराव सोनवणे आणि कुलकर्णी या तिघांविरुद्ध कीटकनाशक कायदा 1968, पर्यावरण संरक्षण कायदा 1986, अत्यावश्यक वस्तू कायदा 1955 आणि भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करत ताब्यात घेतले. शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत विक्रेत्यांकडूनच पक्के बिल घेऊनच खते खरेदी करा. बिल न देता विक्री करणाऱ्यांची तातडीने तक्रार करण्याचे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी रवींद्र माने यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, निफाड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.